चला आता 2026 चालू होऊन दोन किती 4 दिवस झालं, तर तुम्ही काय काय ठरलं ह्या वर्षात, काय काय करायचं आहे नक्की? कोणाकोणाचे लग्न झाले नसतं त्यांनी लगीन करायचं ठरवलं असेल, कोणी जॉब करायचं ठरवलं असेल, कोणी सरकारी नोकरी करायचं ठरवलं असेल, कोणी बिझनेस करायचं ठरवलं असेल, तर कोणी कोणी काय काय ठरवलं सांगा सर्वांनी. आम्ही तर ठरवलं बघा यावर्षी मस्तपैकी यूट्यूबवर 1 लाख सबस्क्रायबर करायचं, पण कसं करायचं माहीत नाही. व्हिडिओ टाकत राहायचं, कधी व्हिडिओ पळते ती कधी नाही, काय करायचं काहीच कळना झालं. तुम्ही सपोर्ट करत नाही राव, असं असतो कुठं? सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा, मस्तपैकी लाईव्हला या, मेंबरशिप घ्यावं, सुपर चॅट घ्यावं, असं नाही या सगळ्याने मग लाईव्हला. शोभा आहे इथं बसली या. ला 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 ला. 3 मिनटं झाली. पहिल्या कमेंटची वाट बघतोय, कोणच कमेंट करणं अजून. काय यूट्यूब म्हणजे काय सुखाचं नाही, असं वाट बघत बसायला लागते कमेंटची. माणसासने वाटतं यूट्यूब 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 यूट्यूब, पण लय अवघड काम असतंय बाबा नो. लाईक करा, शेअर करा, म्हणजे येतले माणसं पळत पटापट. हे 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 हे.
किती जण आले ते ग?
मी नाही बघत बसलो.
तर माझ्या तोंडावरच येतंय लिहिलंय.
हे कसला फोटो लावला बाबा.
कुठला आहे?
ही पिकलेल्या मिशी आणि
अगं तो फोटो कुठं लावलाय? ते पहिल्यांदा लाईव्हवर येतातच लगेच. लाईक पण आलं की एक.
हेच की ते काय बघा. हे बघा.
ले ले मोहब्बत में माघारी जाऊन ये की. जाऊन माघारी ये बघ.
बघाय बरं दिसते असू दे.
<laughs>